जय बाळू मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या बाळूमामाच्या पालखी क्रमांक 15 जे आहे ना, मेंढ्यांची गारव्याची पाहुणी चालू आहे. तर कशा प्रकारे पाहुणी घालायला चालू आहे त्या मेंढ्या तुम्ही बघू शकताय. ही अशा पाहुणी कशासाठी घालायला चालू आहे माहित आहे का? तर आता आपल्या मेंढ्या त्या दौंड तालुका खडकी या गावाच्या ठिकाणी मेंढ्या ज्या पुणे जिल्हा येते. तर आता मेंढ्या बाळूमामाची बकरी अशी पवनी घालाय कशासाठी चालू आहे ते. आज ऊन पडले भरपूर आणि या उन्हामुळे कसं आहे, मेंढ्यांना गारवा लागतो ना. मग गारवा करायचा आहे तर मग आपल्या मेंढ्या अशा ना कॅनलला पाणी दिसलं, कॅनल असा भरपूर असा वाहून चालला होता. कॅनल वाहून चाललाय म्हटल्यानंतर आपलं खांड मालक म्हटलं जरा गारवा करूया मेंढ्यासनी. मग गारवा करायचा तर म्हटलं जरा मेंढ्या अशा पाण्यानं भिजवून काढूया. मग असं भिजवून काढायचं तर बघा अशा मेंढ्या अशा प्रकारे आपण भिजवायला चालू केलेल्या मेंढ्या बघू शकताय कशा प्रकारे मेंढ्या यायला लागल्या त्या पलीकडे इकडं अलीकडं. आणि याची पुरेशी माहिती आपण आपल्या खांड मालकालाच विचारूया. तरी आता सर्व मेंढ्या आपल्या पळून झालेल्या आहेत त्या. तर चला आपण आता आपल्या खांड मालकाकडे नेतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आपल्या मेंढ्या धुवून झालेल्या आहेत त्या. आणि आता त्या पलीकडच्या मागच्या डोंगरावर नाही ना, त्या इकडं कॅनलमध्ये भिजवून आहे ना, ते आता इकडं पुढं आणलेले आहेत आपण मेंढ्या अशा इकडं इथं या ठिकाणी अशा चरण्यासाठी. तर या अशा चरायला लागले त्या बघू शकताय मेंढ्या तुम्ही. आहे आपला पालखी क्रमांक 15चा निळा खांडेचे खांड मालक पांडा भाऊ आणि रॉयल कारभारी राहुलदादा वाघमोडे. तर आता आज धुण्याचं कारण म्हणजे काय विषय माहीत आहे का, हे आपण आता खांड मालकांकडं जाणून घेऊया कशा बाई मेंढ्या धुतल्या त्या, काय विषय आजचा म्हणून. मालक जय बाळूमामा.
जय बाळा.
तर आज आपली बकरी कशा बाई धुतली ते, काय विषय काय?
बकरी विषय असा झाला की जरा ऊन पडलं, जरा बकरी चरत नव्हती.
हा. हा.
मग बघ कसं आलं, ऊन नाही पडलं, बकरी चरत नव्हती.
हा.
मग नळाला पाणी आलं तर बकरी आड्या पडायला काढायला नव्हती.
हा.
मग इकडं फुल नव्हतं, तिकडं फुल नव्हतं, खाली 2 किलोमीटर फुल होतं, वर 2 किलोमीटर फुल होतं.
हा.
जरा ह्या जरा पाणी जरा कमी होतं, जरा पाणी ह्या खाली पाणी जास्त होतं, वर पाणी जास्त होतं.
हा.
मग म्हटलं बकरी जरा म्हटलं आज जरा शिरून बघितलं, गुडघ्यावर पाणी होतं.
हा.
मग म्हटलं इकडं पड्याला जरा चराय, तिकडे गावची बकरी असल्यामुळं चराय नव्हतं लय.
हम्म.
म्हणलं जरा आता पड्याला काढा, मग पड्याला बघ जरा कसं होतं, शेतमालकानं राखलेलं राहणार होतं ना.
हम्म.
मग म्हटलं जरा पड्याला काढा बकरी, आड्याला का भागत ना म्हटलं, जरा म्हटलं पडेल नाही गाव म्हटलं.
हम्म. हम्म.
मग त्यामुळं आता घातली जरा पाण्यात, मग जरा मेंढरमगार झाल्यात, चराय कशी झाली बघा.
हम्म. हम्म.
मग शोभा राहिली होती.
हम्म.
आता जरा
तर आता मगाशी मी मेंढके बंधूंनी विचारलं, तर ते काय बोलले, पाण्यातनं भिजवून काढल्यानंतर बकरी चारा पण जास्त खाते ती वाटतं.
हा, होय होय, खाती चारा.
म्हणजे
कसं असतंय, मेंढीची म्हणजे असं कसं आहे, शरीर गार झालं म्हणजे कसं वरून ऊन तावा आलं चांगलं, कसं चरते चांगलं मस्त.
हम्म. म्हणजे ऊन पडल्यानंतर बकरी कंपल्सरी धुतलीच पाहिजे महिन्यात एकदा का होईना?
नाही नाही, 6 महिन्यात धुतली तसं आधी मध्ये धुवून चालत नाही. कसं असतं की मळ गेला का कसं होतं, मेंढ्या खराब होते ना. ते 6 महिन्याला धुली पाहिजे. आता कसं आहे, आपल्याला येळ पडली त्यामुळे घातल्या, पण आपण कसं पाण्यात घालत नाही बकरी. आता येळ पडली, वर फल खाली फल लांब असल्यामुळे पाणी जर थोडं होतं मग घातलं आणि बकरी घालतो पाण्यात, खाली फलावून काढणार होतो. विषय काय झाला, खाली फल लांब असल्या वर फल लांब असल्यामुळं म्हटलं झालं पाणी जर थोडं, त्यामुळे घातली मधनं. कसा एक मेंढी घातली का आपण खांडात जातो. एवढं वैशिष्ट्य आहे बाळा बकऱ्याला. आपली बकरी पाणी बघत बाहेर बाहेर पळते बकरी नाही. एक मेंढी घातली का आपण खांडात पाणी बाहेर आणते. एवढं वैशिष्ट्य.
तर मालक, आता तुम्ही आता हे म्हणला की आता म्हणजे मेंढर म्हणजे सारखी सारखी धुतल्यावर काय विषय होतो, म्हणजे काय म्हणजे?
विषय कसा असतो, ती घाम जास्त का ती घाम धुला का मेंढ्या खराब होते. कसा म्हणजे त्यांच्या अंगी लागत नाही ना खाल्लेलं. एवढं कसं म्हणजे त्यांचं सारखं आंघोळ खाऊन सारखं ओलं अंग झालं का सर्दी येते, त्यामुळे आजारी पडते, त्यामुळं सारखं धुवून चालत नाही.
म्हणजे वर्ष
जेवढी वाळली राहील तेवढी वर्षातनं दोन वेळा, दोन तीन वेळा धुवा फक्त.
वर्षात एक म्हणजे 2 ते 3 ते चलई झाली, एक चार वेळा धुतली तरी चालते.
कातरण झाली का एक बार धुली पाहिजे. कातरण झाली, कातरण झाली नंतर कातरण एक बार धुवायचे. कातरण झाली नंतर धुवायचे, ते परत धुवायचे नाही.
म्हणजे वर्षात एक कमीत कमी चार वेळा तर धुतली पाहिजे बकरी म्हणा.
कातरण झाली एक बार, परत कातरण झाली 2-3 महिन्यांपर्यंत.
तर आता बकरी चारा ती खायला लागली ती. आणि हे आपला कुठला खांड म्हणायचं?
निळा खांडा, निळा. जागा नंबर 15 रॉयल कारभारी राहुल दादा वाघमोडे.
आणि खांड मालक काय पांडा भाऊ?
पांढरा.
आता दिवसभरात कसं कसं नियोजन असतंय? किती आहेत आता सेवेकरी आपल्या खांडावरती?
आता खांडात आहे ते तरी एक 10-12 जण आहे ते. आता काय ना जरा माळाबान चारा आहे जरा. खाली कोपरा उकडतो गिनी वर कुठे माका बिका बघायचं चारा आहे. जायचं संध्याकाळी.
चाऱ्याची व्यवस्था कशी आहे काय ह्या गावामध्ये?
एक नंबर व्यवस्था आहे. कसा आहे कारभारी असा आहे की म्हणजे जिथं चरा आहे त्या भागाबरोबर म्हणजे असं डोक्यांबरोबर नेतं बरोबर बकरी. चाऱ्याचं काय कमी नाही, चारा भरपूर चारा आहे.
जर समजा आता नवीन जर एखादा सेवेकरी जर सेवा करण्यासाठी येत असेल तर तिथलं नियम अटी व कशी असते, काय नियम व अटी कशा प्रकारे असते काय इथं म्हणजे?
काय नाही, फक्त आपले हात जे आपले लेज कांबर लागते तेवढे हातराय कांबराय पाक कोलगेट ब्रश समजा तंबाखू बिंबाखू समजे म्हणजे असते तर फक्त तुम्हाला हातरा ते फक्त लेज तेवढी तुम्हाला वस्त्र तेवढं लागेल.
म्हणजे आपल्याला म्हणजे घालायचे एक शर्ट आणि पॅन्ट आणली म्हणजे झालं, त्याच्यावर भागते म्हणा सगळं.
समजा हातराय कांबराय समजा तुम्हाला काय आजारी पडला तर इंजेक्शन वगैरे समजा कारभाराकडे असते.
म्हणजे सगळं कारभारी खर्च बघते ना.
कारभार करतो.
आणि आता काय म्हणते ते सेवा बाबा एवढे दिवस केली पाहिजे, म्हणजे ते सेवेचं कसं कसं असते काय?
असतंय, ज्या त्या सोयीच्या नसते. कोण 11 दिवस करतं, कोण 6 महिना करतं, कोण 6 वर्ष करतं, कोण 2.5 महिने करतं, कोण 6 महिने करतं. ज्या ती इच्छा जसं ज्या त्या मागे त्रास कसा कसं काय.
म्हणजे ते ना म्हणजे इथल्या म्हणजे देवाच्या पण काय तर अटी द्या बाबा, काय तर 5 दिवसाची काय.
खरं तसं म्हणायला गेलं तर नियमानं म्हणलं तर 6 महिने खरं म्हणजे 11 महिना तुमचा घरचा परपंच करा, एक महिना माझी 6 महिना सेवा करा. हे पहिलं बाळूमामा वैशिष्ट्य. कसं आहे आता, काय जणांची अडचण असते, काय जण 11 दिवस करतोय, कोण 21 दिवस करतोय, कोण 6 महिना करतोय, जे त्याच्यावर असते.
म्हणजे जे ते त्याच्यावर असते.
मी बोलतोय,
तर मित्रांनो, आता आपण आहे ना इथल्या खंडातल्या सेवेकऱ्यांची ओळख करून देतो तुम्हाला, कुठनं आलेत सेवेकरी काय ते. पहिले आपल्या खांड मालकाची ओळख करून देतो. तर खांड मालक, आपलं गाव हे सगळं सांगायचं जरा, कुठनं आलाय काय तुम्ही सेवेला?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव सांगोला, बेरे चिंचोली.
हा.
हजारी वस्तीत असतो.
हा, किती दिवस झाले सेवा चालू आहे आता तुमची आता या वर्षात?
म्हणजे मी 2019 पासून मी सेवेला होतो. आपला 2-2.5 महिना, 3 महिना, 4 महिना अशी सेवा करतो आपण. आता औंधा आलो आपलं 6 महिना म्हणजे 11 महिना आपलं घरचा परपंच बघायचं, 6 महिना आपल्या बाळा सेवा करायची, ही आपली इच्छा होती.
तर आता ह्या मेंढक्याला आपण विचारूया. ए भावा, किती दिवस झाले सेवेत आहे काय तू?
15 दिवस झाले.
हा, 15 दिवस झाले सेवेत आहे. बाळूमामा सेवेत आल्यापासून कसं कसं चालू आहे काय नियोजन?
सगळा आनंद.
हा, सर्व काय आनंद आणि आनंद चालू आहे ना. आता मगाशी तुम्ही बकरी ती पाण्यातनं काढली आणि आता सेवेत आणि किती दिवस सेवेत आहे काय?
आनंद 10 दिवस आहे.
हा, तुझं नाव काय?
कृष्णा हजारे.
आणि जर खांडाव सगळे पोरं तुला काय बबलू म्हणते आहे ना?
बघून.
आपलं गाव कुठलं काय?
सांगोला.
सांगोलचं, म्हणजे पांडाभाऊच्या गावचं आहे.
हो.
तर भाऊ नमस्कार, तुम्ही किती दिवस झाले सेवेत आहे काय?
5-6 दिवस झाले.
बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून काय बदल घडला, कसं काय?
बरं आहे सगळं.
म्हणजे सगळं घरचे बरं आहे ना? आपलं गाव कोणतं काय, कुठून आलाय काय सेवेसाठी?
गाव तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा, तर थांबा, आता इथल्या भाऊकडे जाऊया. तर भाऊ, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर बाळूमामाच्या सेवेत किती दिवसापासून आहे?
5-6 दिवस झाले.
हा, बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून काय बदल घडला काय, कसं काय?
बरं आहे जरा.
म्हणजे काय बदल काय घडला काय 5-6 दिवसात काय तुम्हाला काय?
होय.
काय घडला काय म्हणजे?
जरा बरं वाटतंय आल्यावर.
म्हणजे सेवेत आल्यापासून बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
आपलं नाव काय?
शिवाजी.
शिवाजी, आडनाव?
माने.
आपलं गाव कोणतं?
गोंदी.
गोंदी, तालुका?
इंदापूर, जिल्हा पुणे.
म्हणजे बाळूमामाच्या बकऱ्याकडे येण्यामागचा योग कसा आला काय, कसं काय?
काय इच्छा झाली यावं.
म्हणजे इच्छा झाली म्हणून आला होय. तर माऊली, जय बाळूमामा. तुम्ही किती दिवस झाले सेवेत आहे काय?
आता 2 दिवस झाले आलो सेवेला.
आधी किती दिवस केली ती काय?
काय ह्याच्या आधी नाही केली.
म्हणजे पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदा.
बाळूमामाच्या बकऱ्यात आल्यापासून कसं वाटतंय काय तुम्हाला?
काय समाधान वाटतंय.
सुख समाधान म्हणजे बरं वाटतंय ना? आणि किती दिवस सेवा करणार आहे?
आणि म्हणजे तसं 1.25 महिना करायचं सेवा.
हा, 1.25 महिन्या सेवेसाठी आला होय.
हा.
आपलं गाव कोणतं काय?
अकलूज.
तालुका?
माळशिरस.
आणि म्हणजे आपलं नाव?
संजय परमेश्वर वायकर. राऊतनगर.
राऊतनगरचं आहे.
तर भूम परांडाकर, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
किती दिवस सेवा केली काय?
आपले आता सव्वा महिन्यात 2 दिवसात पूर्ण होत.
हा, 6 महिना म्हणजे आणि किती दिवस आहेत सेवेत?
आता दोन दोन दिवस आहे.
हा, आणि 2 दिवस आहे.
हा.
बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून काय काय बदल घडला, काय कसं काय काय झालं तुमच्या आयुष्यात काय?
आयुष्यात मस्त चाललंय.
सुख समाधानी चालू आहे. आपलं गाव कोणतं काय, आपलं नाव सांगा.
आमचं गाव राणा डुकरवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. इथून सेवेला आलो इथे.
आपलं नाव?
रावसाहेब लक्ष्मण सोन्नर.
सोन्नर. तर आपल्याला इथं भूम परांडाकर सगळं म्हणते ना सगळे, म्हणजे आपल्या इथं पालखीवर सगळे सेवेकरी.
परांडकरच म्हणतात.
तर मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे हे आपल्याला नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय या गावचं आपल्याला नाव कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा, म्हणजे आम्हाला पण कळेल बाबा की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात, कोणकोणत्या तालुक्यातले लोक बघतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा किंवा लाईक करा हे तुमच्या मनाने ठरवा. आमचं काय एवढं का नाही बाबा कराच म्हणून. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर करा, नाही आवडला तर करू नका, ह्याचं काय आम्हाला लेणं घेणं नाही. तर एकदा कमेंटमध्ये बोला जय बाळूमामा.